हाय, नमस्कार, मी कृष्णा, स्वागत करतो तुमचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण करणार आहोत ट्रेलर रिव्ह्यू दशावतार या चित्रपटाचा. तर मराठी चित्रपटसृष्टीने आपल्याला आजकाल नवनवीन चित्रपट देण्याचं जणू ठरवलंच आहे. म्हणजे बघा ना, समसारा, जारण आला, वेगवेगळे हॉरर चित्रपट आपल्याला पाहायला भेटत आहे आणि त्यामध्ये आणखी त्या चित्रपटाची भर पडली आहे. तो चित्रपट म्हणजे आहे दशावतार. आणि जसा जारण आणि समसारा चित्रपटाला प्रतिसाद दिला आहे प्रेक्षकांनी, तसाच दशावतारला देखील प्रेक्षक प्रतिसाद देतील अशी आशा आहे. तर चित्रपटाच्या ट्रेलरवरून आपल्याला असं पाहायला भेटत आहे की हा चित्रपट बेस आहे कोकणातल्या एका गावाबद्दल, जिथे काही ना काही रिच्युअल चालू असतात आणि त्यांच्या मागे काही खून देखील होत आहे. आणि या ट्रेलरमध्ये आपल्याला पोलीस देखील दिसत आहे. मला असं वाटतं चित्रपटाच्या ट्रेलरवरून यामध्ये आपल्याला एका खेडेगावामध्ये काही रिच्युअल होत असतील आणि लोकांना मारलं जात असेल आणि पोलिसांना याच्याबद्दल काहीतरी माहिती भेटली असेल आणि मग हे पोलीस वस्ते ते गाववाले, असं काहीतरी सीन असेल याच्यामध्ये, अशी कहाणी असेल असं मला वाटतं पर्सनली. एक्झॅक्टली चित्रपटाची कहाणी काय आहे आपल्या चित्रपट आल्यावरच समजेल. तर सर्वात पहिले आपण बोलू कलाकारांबद्दल. तर कलाकारांमध्ये आपल्याला दिसत आहे सिद्धार्थ मेनन, प्रियदर्शिनी, भरत जाधव, महेश मांजरेकर आणि विशेष कलाकार म्हणजे दिलीप प्रभावळकर. हे एक 80 वयाचे कलाकार आहेत आणि चित्रपटामध्ये जो लुक आहे यांचा तो एकदम भारावून सोडणार आहे. म्हणजे पूर्ण पट्ट्यांनी बांधलेले आहेत त्यांना, त्यांचे डोळे फक्त असे दिसत आहे, ते खूप भारी, एक नंबर आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे चित्रपटाचा जो बॅकग्राऊंड म्युझिक येतो, म्हणजे जेव्हा कॅरेक्टरचे इंट्रोडक्शन जे होतं, जो बॅकग्राऊंड म्युझिक दिलाय तो एकदम बोलतो ना आपण इंटरेस्ट आणतो चित्रपट पाहायला, की हा चित्रपट पाहायलाच पाहिजे असा इंटरेस्ट आणतो. एंडला आपल्याला एक वाघ पाहायला मिळतो जो अटॅक करतो कॅमेरावर. सो आता एक्झॅक्टली हे कहाणी काय चित्रपटाची हे ते एक्झॅक्ट कोणालाच सांगता येणार नाही. त्यासाठी आपल्याला सगळ्यांना वेट करावा लागेल 12 सप्टेंबरचा. तर 12 सप्टेंबरला हा चित्रपट येत आहे. तुम्ही सगळे हा चित्रपट पाहणार आहेत की नाही हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर मराठी टीव्हीला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा. बाकी मी कृष्णा घेतो रजा, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये.